नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, म्हणजेच परिभ्रमण चॅनलवरती. आता आपण चाललो आहोत केळशीमध्ये आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र संदीप कुंभार. हाय संदीप.
हाय.
आणि आता आपण तिथे जाणार आहोत, तिथला सर्व निसर्ग पाहणार आहोत, तिथला सौंदर्य मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला आवडणार आहे. तर मित्रांनो, सावर्ड्याच्या पुढे आपण पोहोचलोय. सावर्ड्याच्या मागे ना,
पुढे
सावर्ड्याच्या पुढे आपण पोहोचलोय. आपला एक मित्र अजय पवार बहादूर शेख नाक्याला भेटणार आहे आणि त्याला आता आपण आपल्या गाडीमध्ये पिकअप करणार आहोत. आणि आम्ही मित्राला शोधतोय आता.
याची ह्याला जागा जागा करायची होती. अरे बॉक्स आहेत.
तर मित्रांनो, आपला मित्र अजय पवार इथे बहादूर शेख नाक्याला भेटलेला आहे. हाय अजय.
हाय.
तर आता आम्ही चाललो आहोत तसेच पुढे खेडच्या रस्त्याने.
खेळ.
तर मित्रांनो, आता आपण भोसले घाटात पोहोचलेलो आहोत.
हा ये येतो घराजवळ ना.
खूप मस्त निसर्ग तुम्हाला
हा ये.
दाखवतोय, अनुभवायला मिळतोय.
आता घाट उतरतोय आम्ही.
आपल्यासोबत आता आणखी एक कलाकार येणार आहेत, ज्यांचं नाव आहे सचिन जड्या. खूप चांगले कलाकार आहेत खेडमधले. तर मित्रांनो, आता आपण खेड रेल्वे स्टेशनच्या इथे पोहोचलेलो आहेत आणि तिथे आपला एक मित्र आहे सचिन जड्या, त्याला आपण भेटत आहोत आणि तो आता आपल्याबरोबर प्रवास करणार आहे. सचिनच्या घरी आपण प्रवेश करत आहोत आता.
सचिन तेंडुलकरचा
हाय सचिन, कसा आहेस मित्रा?
दापोलीत म्हणून हायवे रोडला.
मित्रांनो, सचिनकडे आलोय पण एक छान पोपट आहे इथे. काय नाव आहे पोपटाचं?
बरंच सांग नाव रे.
नाव काय?
मिठू.
मिट्टू.
हा. कोण आहे ते? मुलगी कुठे आहे?
एक नावाजलेले कलाकार राकेश देवरुखकर, ज्यांना राज्य शासनाचे तीन पुरस्कार मिळालेले आहेत, त्याच्या घरी जातोय. तर मित्रांनो, आता खेडमध्ये अजून एका मित्राकडे आपण आलोय, ज्याचं नाव आहे राकेश देवरुखकर. इथले मोठे कलाकार आहेत. नमस्कार.
हॅलो.
घरामध्ये इंटेरियर ही खूप छान पद्धतीने सजवलेलं आहे त्यांनी. भिंतीवरती तुम्ही पेंटिंग पाहत आहात. वेगवेगळे पुरस्कार मिळालेले त्यांनी डिस्प्लेला ठेवलेले आहेत.
जी मैसूर आणायची आमच्याच
तर मित्रांनो, आता आपण दापोलीला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण चाललोय केळशीला. शिल्पकलेचा खूप छान एक नमुना तुम्हाला इथे पाहायला भेटतोय. हा आहे राज- राकेश देवरुखकर, सचिन जडाळ, अजय पवार आणि संदीप कुमार.
दत्ता ड्रायव्हर.
फिरता फिरता कोकणातील सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळतच आहे आणि मध्ये मध्ये आम्ही वेगवेगळे स्पॉट देखील तुम्हाला दाखवणार आहोत. इथे फिरायला आलेल्या पर्यटकांसाठी हॉटेल्स आहेत, होमस्टे आहेत, खाण्यापिण्याची खूप उत्तम सोय केलेली आहे. तुम्हाला ही हॉटेल्स वगैरे पाहायला मिळत आहेत आणि पलीकडे समुद्र किनारा तुम्हाला पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो, आता आपण हरणे व्ह्यू पॉइंटला पोहोचलेलो आहोत आणि येथील निसर्ग सौंदर्य तुम्हाला मी दाखवतोय. इथे बरेचसे पर्यटक जमलेले आहेत हा पॉइंट पाहण्यासाठी आणि आम्ही पण सर्व आर्टिस्ट लोक या स्पॉटची मजा घ्यायला इथे उतरलेलो आहोत. अरे वा, वाव, सुपर. हा व्ह्यू पॉइंट पाहताना तुमचे नक्की डोळ्याचे पारणे फिटणार आहे. खाली सगळे घरं दिसत आहेत, समोर तुम्हाला किल्ला दिसतोय, मस्त गार वारा लागतोय वरती, लांब पाणी, क्षितिज दिसतंय, सुंदर देखावा. तर मित्रांनो, हरणे व्ह्यू पॉइंट नक्कीच तुम्हाला तर मित्रांनो हरणे व्ह्यू पॉइंट नक्कीच तुम्हाला आवडेल. इथला निसर्ग सौंदर्य तुम्हाला नक्कीच आवडेल आणि मित्रांनो या स्पॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. कायक रायडिंगसाठी मस्त स्पॉट आहे हा. त्या बोटी मिळतात ना कायक रायडिंगवाले. मित्रांनो, ब्रिजवरून जात आहोत आम्ही आणि हा सुंदर देखावा तुमच्या नजरेस येत आहे. बोटी दिसतायत, पाणी दिसतंय, डोंगर पण आहे, सुंदर.
इथे मित्रांनो लोकेशन एवढी मस्त आहेत ना, इथे बाहेरून शूटिंगसाठी, शॉर्ट फिल्मसाठी लोक इकडे शूट करायला येतात. तर मित्रांनो, ज्याच्या घरी आपण आज येणार होतो, विनोद जाधव, तो मित्र भेटलेला आहे आणि त्याच्या घरी आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण समुद्राच्या दिशेने जात आहोत. ओ वाव, किती सुंदर निसर्ग. आणि आपण लकी आहोत मित्रांनो, आपल्याला सूर्यास्त पाहायला मिळतोय ते. तर मित्रांनो, आता आपण केळशीच्या बीच वरती पोहोचलेलो आहोत. एक सुंदर असा निसर्ग नजारा तुम्हाला पाहायला मिळतोय. किती सुंदर मित्रांनो, काय पाहिजे अजून लाईफमध्ये, काय पाहिजे अजून लाईफमध्ये, खूपच मस्त. आणि मित्रांनो, आम्ही सर्व आर्टिस्ट इथे उद्या लँडस्केप पण करणार आहोत. हा.
थोडीशी मजाक मस्ती या बीचवरती चालणारच.
हा चालू आहे. ओके.
तर मित्रांनो, ज्याची आपण वाट बघत होतात, सागर आणि आमचे मित्र आमचे मित्र साळवी, बऱ्याच वर्षांनी आम्ही भेटतोय.
ए उभे पाहिजे बावी डीबी पाहिजे.
आमचे मित्र बेरे, बऱ्याच वर्षांनी आम्ही एकत्र भेटतोय.
ए उभं राहा, बेरे उभं राहा.
आता आम्ही सर्व कलाकार प्रवासातनं आलोय आणि आता आम्ही जेवायच्या तयारीला लागणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो आपल्या चॅनलवरती म्हणजेच परिभ्रमण चॅनलवरती. आता आपण सर्व मित्र चाललो आहोत केळशी बीचवरती आणि तिकडे आता सर्व आपण आर्टिस्ट काम करणार आहेत, लँडस्केप करणार आहेत. सुप्रभात मित्रांनो, आता आपण पोचलो आहे केळशी बीचवरती आणि सर्व आर्टिस्ट आम्ही इथे केळशी बीचवरती आहोत. आता लँडस्केप करणार आहोत. सुंदर निसर्ग सौंदर्य तुम्हाला दाखवतोय कॅमेऱ्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, तर सर्व आर्टिस्ट आपापल्या जागी बसलेत लँडस्केप करायला या केळशी बीचवरती. आपल्यासोबत आहेत सागर पवार, तर ते लँडस्केप रेखाटण्याचं काम करतायत. हा समोरचा सीन ते रेखाटण्याचं काम करतायत.
पाणी नाही करायचं ना. आत काय टाकू नकोस त्याच्यात.
तर मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत राकेश देवरुखकर, कोकणचे कलाकार, चित्र रेखाटण्याचे.
राज राज्य पुरस्कार विजेता सलग तिसऱ्यांदा.
बाजूला पाणी होत.
आणि हे हे जे करतायत करत हा.
मग हे पुढे गेले. आमच्या सपोर्टमुळे. इथं आम्ही भाग घेतला असतो ना तर पुरस्कारच नसतो.
ते पॉइंटेड कसं नाही.
काय मेहनत.
तर मित्रांनो, कोकणचे हे गुणी कलाकार राकेश देवरुखकर फायनली चित्रावरती सही करत आहेत आणि सही करत आहेत याचाच अर्थ हे चित्र पूर्ण झालेलं आहे. आणि पहा तुम्ही किती सुंदररित्या हे चित्र पूर्ण केलंय. वाव, क्या बात, ग्रेट.
आमचे सर्व मित्र फोटो सेशन करताना. आणि मित्रांनो, आता आम्ही जेवायला आलोय आणि खूप उत्तम सोय जेवणाची आमच्या मित्रांनी म्हणजे विनोदने केली आहे. कोंबडी वडे केले आहेत आणि कोंबडी वड्याचा स्वाद आम्ही सर्व मित्र घेत आहोत. आम्ही खूप धमाल केली, गाणी म्हटली, आम्ही पोपटी खाल्ली, पोपटीचे प्रकार खाल्ले आम्ही व्हेज नॉनव्हेजमध्ये, सलाड, खूप जेवायला काय काय होतं, मासा आणि भाकरी, कोंबडी वडे. आणि मित्रांनो, इथे आम्ही आमच्या कलाकारांचा सत्कार देखील केला आणि फायनली आम्ही इथे आमच्या पाऊल खुणा अशा आठवणी ठेवून जात आहोत. तर मित्रांनो, मला खात्री आहे हा केळशी हा पॉईंट तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर या स्पॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुमच्या जेवणाची, राहण्याची, खाण्याची सगळी सोय इथे करण्यात येईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. Thank you so much, good bye. आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला म्हणजेच परिभ्रमण चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much, good bye.